तुळजापूर विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. महायुतीचे उमेदवार आमदार राणाजगजीतसिंह पाटील आपल्या सोबत आहेत. बघूया थेट आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय सांगाल दादा, आता प्रचार चालू आहे, गाव भेटी करताय, प्रचार सभा करताय, रॅली आहे, कसं आहे?
प्रचंड उत्साहामध्ये प्रचार चालू आहे. अतिशय चांगला प्रतिसाद सर्व मतदारांचा आहे आणि आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढतोय. केलेलं काम आम्ही लोकांना सांगतोय आणि गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारच्या माध्यमातून चांगलं यश मिळालंय कामामध्ये. या अनुषंगाने आमची चालली पुढे वाटचाल.
कशी यंत्रणा, प्रचार यंत्रणा कशी चालू आहे, काय लोकांचा प्रतिसाद वगैरे कसा?
मी जनतेला हेच आवर्जून सांगतोय की गेल्या 5 वर्षात आम्ही केलेलं काम आपल्या समोर आहे. खास करून महायुतीच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यात विकास कामांना गती मिळाली आहे. रखडलेले मोठे प्रकल्प आहेत त्यांना गती मिळालेली आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे भविष्याचा विचार करून महायुतीच्या पाठीशी मतदारांनी उभं राहावं ही आपली अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने मी आवाहन करतोय की पुढचे 5 वर्ष अजून ऐतिहासिक काम आपण करणार आहोत.
अजेंडा काय असणार आहे आपला पुढचा?
महत्वाचे मुद्दे आपले पाणी, शाश्वत पाणी, कृष्णा खोऱ्याचं पाण्याचा प्रकल्प मार्गी लावणं आणि त्याचबरोबरीने उद्योग आणि पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती.
अच्छा, बघा, आमदार राणाजगजीतसिंह पाटील हे कोंड गावात आलेले आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत ते आणि त्यांनी आता इथे कोंड गावामध्ये आपल्यासोबत बातचीत केलेली आहे. मी हुकमत मुलानी, कोंड, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.